इयत्ता सातवीचा एक नवीन उपक्रम ब्लॉक पेंटिंग शाळा निगडे खेबा नमस्कार माझे नाव अंश रमेश मी आज तुम्हाला जेंडू चकला पासून ब्लॉक पेंटिंग करून दाखवणार आहे मी हे कुंकुवाच पान घेतलेलं आहे व झेंडूचे फूल टाकून ब्लॉक पेंटिंग करत आहे अशा प्रकारे हे व हे ब्लॉक प्रिंट तयार झालेले आहे